नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता अंगणवाडी सेविकांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. तर पुढील आठवड्यात प्रोत्साहन भत्ता मिळण्याची शक्यता. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविकांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरल्यापोटी एक कोटी सदोतीस लाख प्राप्त. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार प्रशासनाकडून राज्याकडे निधीची मागणी करण्यात आली होती. पैसे आले तरी अंगणवाडी सेविकांना ते पुढील आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी जिल्ह्याच्या महिला व बालविकास विभागाला एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपये प्राप्त झाले आहेत. मात्र पैसे आले तरी अंगणवाडी सेविकांना ते पुढील आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना आणखी वाट पाहावी लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस माही सेवा केंद्र चालकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार प्रशासनाकडून राज्या राज्याकडे निधीची मागणी करण्यात आली होती. मात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन नऊ महिने होत आले तरी त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. तसेच ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविका व मदतनीसना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे ऑफलाईन माहिती भरण्याचे काम त्यांना करावे लागत होते. लाडक्या बहिणींना लाभ वाटप सुरू होऊनही कामाचे पैसे मिळण्यास इतका विलंब झाल्याने त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात होती. आता महिला व बालविकास विभागाकडे निधी प्राप्त झाला आहे. त्या बिलाला मंजुरीही मिळालेली आहे. येत्या दोन दिवसात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे निधी वर्ग करण्यात येणार आहे. मात्र शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे त्यानंतरच अंगणवाडी सेविका व मदतनीसना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तसेच माही सेवा केंद्र चालक वंचित. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसह माही सेवा केंद्र चालकांनीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आहेत. सध्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी निधी प्राप्त झाला आहे. मात्र केंद्र चालकांसह नागरी भागात यासाठी मदत केलेल्या अन्य प्र कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी निधी प्राप्त झाला नाही. त्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे महिला व बालविकास विभागाने सांगितले. तसेच पुढे पाहू शकता की प्रोत्साहन भत्त्याचा निधी प्राप्त झाला आहे. बिलाला मंजुरी मिळाली असून दोन दिवसात सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे निधी वर्ग केला जाणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीसना प्रोत्साहन भत्ता मिळेल. तसेच महाई सेवा केंद्राच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी राज्याकडे प्रयत्न सुरू आहेत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये ग्रामीणची आकडेवारी, तर अर्ज भरलेल्या सेविका तीन हजार दोनशे त्र्याऐंशी, भरलेले अर्ज दोन लाख तेवीस हजार तीनशे एक, अंतिम मंजूर अर्ज दोन लाख एकवीस हजार चौऱ्याण्णव, प्रोत्साहन भत्ता एक कोटी दहा लाख चोपन्न हजार सातशे, तर अर्ज भरलेल्या मदतनीस दोनशे चार, भरलेले अर्ज नऊ हजार एकशे पन्नास आणि अंतिम मंजूर अर्ज नऊ हजार एकशे पस्तीस, तसेच प्रोत्साहन भत्ता चार लाख छप्पन हजार सातशे पन्नास अशी ग्रामीणची आकडेवारी आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी जो काही लाडक्या बहिणींचे अर्ज भरलेले आहेत त्यांना आता लवकरच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.